Tuljapur drugs प्रकरणात पुजाऱ्यांचा सहभाग, तेरा पुजाऱ्यांची नावं समोर आल्यानं खळबळ, जिल्हाधिकाऱ्यांनी पुजाऱ्यांच्या नावांची यादी मागवली. कॅबिनेट आणि राज्यमंत्र्यांच्या अधिकारांचा मुद्दा ऐरणीवर, अधिकारांचा मुद्द्यावरून मुख्यमंत्री कार्यालय आग्रही, मुख्यमंत्री कार्यालयातर्फे राज्यमंत्र्यांकडे विचारणा. नाशिकच्या गोदावरी प्रदूषणावरून मनसे झाली आक्रमक, गोदावरी पात्रात उतरत आंदोलन. रेपो रेटमध्ये पाव टक्क्यांची कपात, आरबीआयची मोठी घोषणा, गृहकर्जदारांना दिलासा. तहव्वूर राणाला आजच भारतात आणण्याची शक्यता. तहव्वूर राणा सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड, देशाच्या गुन्हेगाराचं अमेरिकेतून भारतात प्रत्यार्पण होणार. दख्खनच्या राजाच्या ज्योतिबा यात्रेचा उत्साह, मानाच्या सासणकाठीला तीन लाखांचा रेशमी पोशाख.